मित्रांनो नमस्कार, S B G academy या ऑनलाईन एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत आजच म्हणजे चौदा जून दोन हजार चोवीस रोजी Notification जे मित्रांनो ते निकालासंदर्भात जाहीर करण्यात आलेलं आहे. तर Notification आपण एकदा बघूया. तर बघा, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत गट क मधील पुरवठा निरीक्षक म्हणजे सप्लाय इन्स्पेक्टर आपण म्हणतो त्याला, तर या संवर्गातील एकूण तीनशे चोवीस पदांच्या भरतीकरिता दिनांक सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी परीक्षा घेण्यात आलेली आहे. तर बघा, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्येच ही एक्झाम झालेली होती आणि त्या अनुषंगाने बरेच विद्यार्थी मित्र आचारसंहितेमुळे जो निकाल अडकलेला होता त्याची वाट बघत आहेत. त्या संबंध त्या संदर्भातच ही हे Notification त्यांनी जाहीर केलेले आहे. तर निकाल केव्हा आहे ते खाली दिलं आहे बघा. तर बघा, प्रस्तुत परीक्षेचा निकाल जो आहे तो दिनांक वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची सर्व परीक्षार्थींनी कृपया नोंद घ्यावी. तर संबंधित वेबसाईट जे मित्रांनो पुरवठा निरीक्षक म्हणजेच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजेच या कालावधीच्या आत केव्हा पण हा निकाल जो आहे तो लागू शकणार आहे, अशा पद्धतीने त्यांनी आजच म्हणजे चौदा जून दोन हजार चोवीस हे रोजी हे Notification प्रसिद्ध केलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट होती. धन्यवाद.